तुम्हाला एक फार सुवर्ण संधी आली आहे. म्हणजे काँग्रेस NCP मराठ्यापुरता मर्यादित असणारा आणि BJP आणि उद्धव सेना ही वापर करणाऱ्या भूमिकेतले पक्ष आणि संकुचित राहणारे पक्ष यांना तुम्हाला सार्वत्रिक करण्याची संधी आलेली आहे, हे लक्षात घ्या. संधी कुठली आलेली आहे? तर हे राजकीय पक्ष सार्वत्रिक करणं याची संधी आलेली आहे. ही संधी आपण सोडू नका, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. जे काँग्रेसमधले आहेत, OBC मध्ये जे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांना माझं आव्हान आहे. युती होईल की न होईल याची मला माहिती नाही, पण समजा युती झाली आणि 100 जागा आल्या तर काँग्रेसमध्ये जो OBCचा कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याने आपल्या नेत्याकडे, आपल्या वर्किंग कमिटीकडे आग्रह धरला पाहिजे, भांडलं पाहिजे, लढलं पाहिजे, धरणं केले पाहिजे, जे काय करतील ते ते केलं पाहिजे. 50% उमेदवारी ही OBCला मिळाली पाहिजे, यासाठी आपण लढलं पाहिजे, यासाठी आपण लढलं पाहिजे. ही प्रक्रिया आपण जर अवलंबली तर समाजामध्ये वाटलेला जो पक्ष आहे, म्हणून मगाशी मी वर्णन काय केलं की शरद पवार मराठ्यांचे, बाळासाहेब थोरात कोणाचे तर मराठ्यांचे, देवेंद्र फडणवीस कोणाचे तर ब्राह्मणांचे, उद्धव ठाकरे तर काय, तो बरोबर आहे की चूक आहे, आमचा पाठिंबा आहे की आमचा विरोध आहे, ही भूमिका घेऊ शकले नाहीत. का घेऊ शकले नाहीत? तर हा जातीपुरता मर्यादित राहिलेला पक्ष आहे आणि म्हणून ते घेऊ शकत नाही. नेतृत्व हे जातीपुरतं मर्यादित राहिल्यामुळे, नेतृत्व हे जातीपुरतं मर्यादित राहिल्यामुळे ते उरलेल्याशी बघायला तयार नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी म्हणालो की ओबीसीच्या कार्यकर्त्याला सुवर्ण संधी आलेली आहे की आपला पक्ष एक जातीय न राहता एकाच आपण सोडू नका, हे आपल्याला माझं असणारा आग्रह आहे. दुसरं, जे की मला कळतंय, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही एवढं मी सांगतो, पण विधानसभेच्या निवडणुका संपल्या की धक्के लागायला सुरुवात होणार हे आपण लक्षात घ्या. ते दोन पद्धतीने लागणार. जसं SC आणि STचं आरक्षण हे संविधानिक आहे आणि संविधानिक आहे याचं कारण की SC आणि STच्या सूची ज्या आहेत त्या संविधानाला जोडलेल्या आहेत. VP सिंगाच्या आघाडीने ज्यावेळेस घेतला त्यावेळेस आरक्षण सुद्धा संविधानिक आपण केलं पाहिजे आणि म्हणून SC ST OBC अशी यादी जर झाली तर हे संविधानिक आरक्षण होईल आणि मग ज्या संविधानिक पद्धतीने संविधान बदलवता येईल त्याच पद्धतीने हे बदल झाला तर मग त्याला कोणी हात लावू शकत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु त्यावेळेस या भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यावेळेस काँग्रेस असेल, त्यांनी दत्ता दुरुस्तीचं प्रपोजल केलं होतं, ठराव केला होता, त्याला आम्ही पाठिंबा देणार नाही असं जाहीर केलं. गेले अनेक वर्ष ओबीसीचं आरक्षण टांगलेलं होतं. सरकार आमचं टिकणार नाही हे आम्हाला दिसत होतं. विश्वनाथ प्रतापसिंगांचं सरकार टिकणार नाही दिसत होतं आणि म्हणून आम्ही आग्रही होतो, काही करा आणि आरक्षण देऊन मोकळं व्हा. जी गाडी चालती नाही तिला आपण ढकला तर खरं, ढकललं की चालायला सुरुवात होते. आणि म्हणून अध्यादेश काढून असणारं ओबीसीचं आरक्षण देण्यात आलं. GR काढून अध्यादेश, GR काढून ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी देण्यात आलं. आणि आता ओबीसीची वैधता म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाची संविधानिक वैधता झाली, त्याच्यावर तो इश्यू संपला. जो इश्यू राहिलेला आहे ते दोन आहेत की जे जस्टिस खानविलकरांच्या जजमेंटमधनं एक आलं लोकसंख्येचा, दुसरा आला की अजून उपस्थित केला नाही, पण तो उपस्थित होण्याची शक्यता मला जी दिसते ती म्हणजे.